श्रीरामपूरमध्ये उद्या दोन नोव्हेंबर ऐतिहासिक सोहळा असा या ठिकाणी संपन्न होणार आहे. त्याचं कारण आहे तसं आहे, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्या पुतळ्याचं एक लोकार्पण सोहळा या श्रीरामपूर नगरीमध्ये संपन्न होत आहे. याविषयी आपणाला काय वाटतं?
खरंच फार श्रीरामपूर शहरासाठी एक आनंदाची आणि गौरवाची बाब आहे. गेल्या चाळीस पेक्षाही जास्त वर्षापासनं या श्रीरामपूरकरातील सर्व धर्मीय शिवप्रेमींची एक अशी मागणी होती की छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक बनावं, छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा या ठिकाणी उभा राहावा. खऱ्या अर्थानं दोन हजार तेवीस मध्ये आठ नोव्हेंबर दोन हजार तेवीस ला त्यावेळेस महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, आताचे मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याकडे नितीनजी दिनकर यांनी या निमित्ताचा पाठपुरावा केला आणि त्यानंतर सोळा नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी पालकमंत्री व त्यावेळेसचे महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांनी लगेच जिल्हा नियोजनमधनं त्या ठिकाणी एक कोटी रुपयाचा निधी मंजूर केला. त्याचप्रमाणे डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सूचनेनुसार अतिशय भव्य दिव्य असं श्रीरामपूर शहरातील शिवतीर्थ असं या ठिकाणी भव्य दिव्य स्मारक बनून आज उभं आहे. इतका आनंद आहे, इतका आनंद आहे, इतका आनंद आहे की आम्ही असं सांगू शकत नाही. सगळीकडे भगवमय वातावरण झालेलं आहे. त्याचप्रमाणे नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब उद्या या ठिकाणी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या पुतळ्याच्या पूर्ण कृती पुतळ्यासाठी दीड कोटी रुपयाचा निधी देखील उद्या ते वर्ग करणार आहेत. त्यासाठी देखील नामदार राधाकृष्ण विखे पाटील असेल, डॉक्टर सुजयदादा असेल, या सर्वांचं आम्ही श्रीरामपूरकर म्हणून मनापासनं अभिनंदन करतो आणि उद्या सर्वांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावं अशी पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो.
वाटतं तुम्हाला?
खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांचा हा जो पुतळा होतोय हा सहजासहजी होत नाही आहे. गेल्या चाळीस पन्नास वर्षापासून अनेक शिवप्रेमींनी या ठिकाणी आंदोलनं केली, यामध्ये जेलमध्ये गेले आणि खऱ्या अर्थानं काँग्रेस काळामध्ये आमच्यावर त्यावेळी वेळोवेळी गुन्हे देखील दाखल झाले, परंतु शिवप्रेमी मागं हटले नाही. आणि खऱ्या अर्थानं आज आम्हाला आनंद होत आहे की एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आज छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आमच्या श्रीरामपूर शहरामध्ये या ठिकाणी उभं राहत आहे. खरंच सर्वांचं या निमित्ताने मी अभिनंदन करतो आणि पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की उद्याचा हा जो ऐतिहासिक सोहळा आहे हा सोहळा बघण्यासाठी, आपले डोळे पाणवण्यासाठी खऱ्या अर्थानं या ठिकाणी यावं अशी पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो.